Amravati च्या मोतीनगर परिसरामध्ये जर आपण पाहिलं तर मोठा अपघात घडलेला आहे. कार अन-, अनियंत्रित होत जर आपण पाहिलं तर तीन ते चार जणांना या कारने जोरदार धडक दिली. त्यामुळे अनेक जण जे आहेत ते गंभीर जखमी झालेले आहेत. त्या अपघातातून थोडक्यात, अ, ब-, वाचलेले जे आहेत ते या ठिकाणचे व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. प्रत्यक्षदर्शी संपूर्ण या घटनेचे त्यांनी संपूर्ण हा थरार या ठिकाणी अनुभवला. अ, दादा, अ, काय परिस्थिती होती, कसा हा अपघात झाला?
हा अपघात होण्याचं कारण ह्या राईट लेफ्ट साईडने गाडी आली आहे, तिथे केडवाला होता, त्याला पूर्णपणे गाडी ती ठोकली, तिला काही स्टेअरिंग सांभाळता आला नाही, तिने ब्रेकच्या ऐवजी क्लचर पाय टाकला. इथे दोन तीन मुलं उभे होते आणि मी पण उभा होतो. मी थोडा आतमध्ये गेलो, तिनं त्या मुलांना पुरं तिघं चौघं मुलांना त्यांना गाडी घेऊन सर्व्हिस गल्लीमध्ये ठोकली पूर्ण गाडी गाडी ती खूप वेगाने गाडी होती आणि तिने ब्रेकच्या ऐवजी तिने स्पीड ब्रेकर गाडी टा पाय बहुतेक प बोट पाय ठेवला असेल, त्याच्यामुळे पूर्ण पूर्ण अपघात झालेला आहे पूर्ण.
वेगाने होती गाडी?
आणि मुलाला खूप मार आहे, म्हणजे एक जण आहे बहुतेक रिम्समध्ये कुठेतरी भरती पण आहे ते दोघं तिघं जण.
तुम्ही या ठिकाणी तुमच्या डोळ्यासमोर अपघात झाला, काय भावना होती त्यावेळेस? कारण मोठा
त्यामध्ये खूप थरथरा काम होतं, काही पाहायचे वा पाहता लायकी दृश्य पण नव्हतं, एवढा भयानक परिस्थिती होती ती. आणि काय बोलणार आता, भरपूर पब्लिक जमा झाली होती आणि काय करणार, खूप फार परिस्थिती गंभीर होती ते, पाहायची पण इच्छा होती त्याची.
थोडक्यात तुम्ही बचावले काय?
मी थोडक्यात म्हणजे माझा पण अपघात झाला असता, पण मी पाच मिनटं बाहेरच उभं होतो. मी झाडझूड पुसपास झाल्यानंतर माझ्या हात पा हात वगैरे धुतले, त्यानंतर तिथे काचपुसासाठी मी पाणी घेतलं आणि आतमध्ये गेलो, तेवढ्यात हा अपघात झालेला.
तुम्ही पूर्ण थरार डोळ्यांनी पाहिला.
तो प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलेला राहिला.
आपण बघू शकतो थोडक्यात बचावलेले आहे या अपघातातनं. आपण बघू शकतो काच या ठिकाणी दिसते, त्या तिकडनं, अ, गाडी, अ, आलेली आहे. अ, यशोदानगरचा जो चौक आहे तिकडनं गाडी आली आणि त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर एक, अ, फ्रूटची गाडी होती, त्या ठिकाणी धडक दिल्यानंतर गाडी थेट या ठिकाणी आली. या ठिकाणी एक दुचाकी देखील दबली होती. आपण बघू शकतो गाडीचे काच या ठिकाणी दिसतात आपल्याला. अत्यंत, अ, भीषण संपूर्ण हा अपघात या ठिकाणी झालेला आहे. त-, तिघा तीन जण जे आहेत ते दबले, त्या-, त्यांच्यावर आता रुग्णालयात उपचार, अ, सुरू झालेले आहेत. त्यामुळं, अ, तरुणींनी काही, अ, अ, प-, प्र-, ड्रग्स काही, अ, प्राशन केलेलं होतं का, अ, अंमली पदार्थ काही घेतले होते का, अ, दुसरीकडे मद्य, अ, प्राशन केलं होतं का, याचा तपास जो आहे तो आता पोलिसांच्या वतीनं केला जात आहे. तो अत्यंत, अ, वर्दळीच्या ठिकाणी जो आहे तो हा मोठा अपघात झाल्याने जो आहे तो, अ, तीन ते चार जण संपूर्ण या अपघातामध्ये जखमी झालेले आहे. आपल्यासोबत हे प्रत्यक्षदर्शी होते, या अपघातातून थोडक्यात ते बचावलेले आहेत. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडेसह मी स्वप्नील उमाप, टीव्ही नाईन मराठी, Amravati.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.